गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. चेन स्नॅचिंग व गाडी जाळपोळीच्या सहा गुन्ह्यांमध्ये मागील एक वर्षापासून फरार असलेला आरोपी जेरबंद. दिनांक 22/1/2026 रोजी रात्री 2 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास जय शिवम बंगला, संदीप सुपर मार्केट, DK Sonawane चौक, शिवाजीनगर, नाशिक येथे गुन्हेगार नामे किसन परदेशी व त्याचे दोन साथीदार यांनी फिर्यादीचे मालकीचे रिटर्न्स लिकर लॉज येथे झालेल्या भांडणाचा राग मनात ठेवून स्कूटीवर येऊन फिर्यादीच्या घराच्या कंपाऊंडमध्ये बेकायदेशीर प्रवेश करून कंपाऊंडमधील घरासमोर उभ्या असलेल्या महिंद्रा XUV 700 क्रमांक MH 15 KC 8989 व मॉरिस गॅरेज कार क्रमांक MH 15 JT 7227 या दोन वाहनांना आग लावून नुकसान केले व फिर्यादी यांचे राहते घर जाळण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या घरावर पेट्रोलसारखा स्फोटक पदार्थ टाकून फिर्यादीच्या घराच्या दरवाजाला व खिडकीला आग लावून सदरचा आरोपी फरार झाला होता. त्याबाबत गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 22/2026, भारतीय न्यायसंहिता कलम 326(6), 324(5), 6, 3, 5 प्रमाणे दिनांक 22/1/2026 रोजी गुन्हा दाखल केला होता. गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार 1846 गिरीश महाले, पोलीस अंमलदार 2337 प्रवीण केदारे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी नामे किसन संदीप परदेशी, वयवर्ष 28, राहणार साई श्रद्धा रो हाऊस, गोपीनाथ मुंडे पाण्याच्या टाकीजवळ, ध्रुवनगर, नाशिक हा बारदान फाट्याकडून एका रिक्षामध्ये बसून निगळ पार्क परिसरात येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने गुन्हे शोध पथकाच्या स्टॉप निगळ पार्क व सत्यम वाईन परिसरात सापळा रचून थांबले असता मिळालेल्या बातमीप्रमाणे निगळ पार्क परिसरात किसन परदेशी हा एका रिक्षामधून खाली उतरला असता पोलीस पथकाने त्यास पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यास पोलीस पथकाची चाहूल लागल्याने त्याने सत्यम वाईन परिसराच्या दिशेने पळ काढला. तेव्हा सापळा लावून बसलेले पोलीस अंमलदार 2301 गोरख साळुंके, पोलीस अंमलदार 2288 तुळशीदास चौधरी यांनी त्यास शितापीने पकडून ताब्यात घेतलं. त्यास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव किशन संदीप परदेशी, वय वर्ष 28, राहणार साई श्रद्धा रो हाऊस, गोपीनाथ मुंडे पाण्याच्या टाकीजवळ, ध्रुवनगर, नाशिक असं सांगितलं.
त्यास गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे रजिस्टर नंबर 22/2026, भारतीय न्यायसंहिता कलम 326(6), 324(5), 6, 3, 5 प्रमाणे या गुन्ह्याच्या पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्याचा अभिलेख तपासला असता त्याने व त्याचा साथीदार अक्षय बोरकर, प्रशांत यादव अशांनी नाशिक व पुणे जिल्ह्यात चेन स्नॅचिंग व वाहन जाळपोळीचे असे एकूण सहा गुन्हे केलेले आहेत. आरोपी किशन संदीप परदेशी, वय वर्ष 28, राहणार साई श्रद्धा रो हाऊस, गोपीनाथ मुंडे पाण्याच्या टाकीजवळ, ध्रुवनगर, नाशिक हा खालील चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये पाहिजे व फरारी आरोपी असल्याचं निष्पन्न झालं आहे. सदरची कारवाई माननीय श्री संदीप कर्णिक सो, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्रीमती मोनिका राऊत सो, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 1, माननीय सुधाकर सुरडकर सो, सहाय्यक पोलीस अंमलदार, सरकारवाडा विभाग, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे, पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील, पोलीस हवालदार 1846 गिरीश महाले, पोलीस अंमलदार 2301 गोरख साळुंखे, पोलीस अंमलदार 2288 तुळशीदास चौधरी, पोलीस अंमलदार 2337 प्रवीण केदारे, पोलीस अंमलदार 2249 सुजित जाधव, पोलीस हवालदार 860 भागवत थविल यांनी केलेली असून गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन करीत आहेत.